नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज आहे गोकुळाष्टमी. कोणी कोणी धरलाय उपवास नक्की सांगा गोकुळाष्टमीचा. सोमवार, चौथा सोमवार आणि गोकुळाष्टमीचा उपवास एकाच दिवशी आलाय आज. तर आता सोमवार काय सोडते संध्याकाळी, पण उपवास हे गोकुळाष्टमीचा सोडत नाही, तो उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा लागतो. तर बघू आता कसं होतंय ते, काय म्हणतात बायका आमच्या इथल्या. कारण का उपवास जर सोमवार जर नाही सोडला तर गोकुळाष्टमीचा उपवास घडतो आणि सोमवार जर सोडला तर गोकुळाष्टमीचा उपवास मोडतो. तर बघू कुठला तर देव एक घडल, दोन्ही संघ आल्यामुळं काय होतंय ते ठरवू. काम राहिले अजून माझं. ह्यानं काय कारनामा केलाय तुम्हाला दाखवते, चला. झोपला इथं हे बघ.
जमना मामे काय बोलतोय का?
दाखवू नको म्हणतोय मला,
कबूल.
मला दाखवू नको म्हणतोय. लागले त्याच्या डोक्याला, झोपलाय काल पडला. चला त्याला अजून आंघोळ घालायची. एक आमच्या साहेबांनी रेशन आणलंय आज, साडी आली रेशनला. कोणा कोणाला आल्या साड्या तेव्हा तुम्हाला दाखवते साडी. ती फेट कसं असते फेट, तसली साडी. हो काय नाही त्याच्यात काळा दिसते का? चला यानं काय कारनामा केलाय दाखवते तुम्हाला. दिसली का? रात्री अकरा वाजता घरात येऊन फ्रीजरमध्ये अंडे ठेवलेत त्यानं दोन. असा याचा उद्योग चालू असतो. इथं टेबल आहे, तिथे बसतो खुर्ची घेऊन आणि झोपायचं म्हणलं की म्हणतो मी कॉम्प्युटर चालवतोय, थांब जरा ऑफिसला काम आहे माझं. मग तिथं पसरलंय आता. हो असला याचा उद्योग असतो सारखा, काय ना काय काय ना काय चालूच असतं सारखं ह्याचं. चला पोरं गेली शाळेत, पोरं गेल्या शाळेत. आता आज आबाळ आलंय आणि आमच्या इथं पोस्ट ऑफिस आहे, त्याच्यामुळं गर्दी असते तिथं पोस्ट ऑफिसला. दिसली शेजारीच आहे पोस्ट ऑफिस, त्याच्यामुळे तिथं गर्दी असते. तर पाऊस नाही आमच्या इकडं, काय नाही, नुसतं आबाळाचं वातावरण आहे.
आम्हा बाहेर व्हिडिओ काढायला आलं ना एकतर येऊ वाटत नाही, माणसं बघते ती बाहेर लाज वाटती. आणि घरात काढायला लागलं की आमच्या घरात सगळे ऐकायला येतं. पाचशे पाचशे खोल्या आहेत, एका खोलीत बोललं तरी, त्याच्यामुळं घरात पण व्हिडिओ जास्त काढता येत नाही. आणि बाहेर आले की बाहेर माणसाच्या <laughs> बेन बेन इथं लिंबाखाली इथं कोण नसतंय, ते इथं बसावं म्हणलं व्हिडिओ काढाय. तर काही आमच्या कोंबड्या हो, ही तर इतका बेकार आहे ना, सारखा ओरडतो व्हिडिओ काढायला लागले की. ह्याला काय वाटतं कोणास ठाऊक. फोनवर बोलू द्या, काय करू द्या, ती कोंबडा वरडणार म्हणजे वरडणारच, त्याला सवयच आहे. काय होतं काय माहिती, सारखी वरडते ती. बसते आता नळीवर दोन मिनटं, राहिलंय काम माझं. ते इथं बसलं तरी ते पोस्ट ऑफिसकडची माणसं दिसतात. आमच्यात व्हिडिओ काढायची लय पंचायत मोठे, घरात पण काढता येत नाही, बाहेर पण काढता येत नाही, काय करायचं. असाच काढायचा कुठंतरी दोन तीन मिनटाचा. म्हणून मी रेग्युलर व्हिडिओ रोजचे टाकत नाही, कारण का व्हिडिओच काढता येत नाही. इकडं खाली बाहेर आले की बाहेर माणसं असतात, इकडं पोस्ट ऑफिस आहे त्याच्यामुळे तिथं पण सारखी माणसं येतात, मग कुठं काढायचे व्हिडिओ सांगा. तर असं ते चला, कसा वाटला व्हिडिओ छोटासा काढला एक नक्की. आणि फिरून एकदा तुम्हाला गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा, चौथ्या सोमवाराच्या पण खूप खूप शुभेच्छा. झाला आता एकच सोमवार राहिला आहे आणि शिंगणापूर आहे आमच्या इथं जवळ आहे, एक वीस पंचवीस किलोमीटर आहे. आणि भरपूर लोक येते शिंगणापूरला पाया पडायला देवाच्या, महादेवाच्या. पण आम्ही इतक्या जवळ असून जात नाही. दीडशे दीड दीडशे दीडशे किलोमीटरवर लोक लोक येतात पाया पडायला, पण आम्हाला इथल्या इथं जाणं होत नाही. पण आमच्या गावात आहे मंदिर, तिथं जातो आम्ही बायका बायका. पण तिथं पण व्हिडिओ नाही काढता येत, तिथं पण बायका असतात, कोणाला पटतं न पटतं, त्याच्यामुळं नाही मी व्हिडिओ काढत. कारण का आता तिथं पूजा करताना सगळ्या बायका असतात, त्याच्यामुळं उगा ह्यांनी म्हणायचं मला घेऊ नको, त्यांनी म्हणायचं मला घेऊन, त्याच्यापेक्षा न काढलेला बरा. आणि खरंच पंचायतच आहे व्हिडिओ काढायचे, त्याच्यामुळंच व्हिडिओ काढू वाटत नाही, पण करते प्रयत्न थोडा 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 काढायचा. तर चला, तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, कायम राहू द्या. व्हिडिओ आवडला असला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. आणि लय मोठ्यानं बोलून पण जमत नाही, असंच बोलावं लागतंय, घ्या समजून. माईक आणते थोड्या दिवसांनी, <clears throat> mic आणल्यावर जरा येईल तुम्हाला स्पष्ट आवाज. आणि मेन म्हणजे माझा आवाज मोठा नाही, एवढाच आवाज निघतो, त्याच्यामुळं घ्या असू ते समजून. आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटते सांगा, काय चुकलं असेल तर सांगा. बाय सगळ्यांना.